कोणाच्या रूममध्ये कोट्यवधींची रोकड सापडली तर कोणाच्या बेडरूममध्ये पैशानं भरलेल्या बॅगांचा व्हिडिओ व्हायरल होतोय, तर कुणी वेटरला चड्डी आणि बन्यांवर मारहाण करतंय, तर कुणी तांत्रिकासोबत बसून अघोरी पूजा करतंय, तर कोणासाठी सगळे नियम धाब्यावर ताणून रातोरात त्याला दारू विक्रीचे परवाने वाटले जात आहेत. हे सगळं घडतंय एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांसोबत आणि याच नेत्यांमुळं एकनाथ शिंदे हे अडचणीत आले आहेत. हे नेते कोण आणि त्यांच्यावर होणारे आरोप कोणते आणि ते कशामुळे अडचणीत आलेत हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदीपासून स्वागत करतो. यातील पहिलं नाव आहे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांचं. संजय शिरसाट हे खरे चर्चेत आले ते त्यांच्या मुलानं संभाजीनगरमध्ये घेतलेल्या एका हॉटेलच्या प्रकरणावरून. 110 कोटींचं हॉटेल हे शिरसाटांच्या मुलानं 67 कोटी रुपयाला घेतलं कसं असं म्हणून विरोधकांनी त्यांच्यावर आरोप केले. याचबरोबर 2019 ते 2024 या काळामध्ये मंत्री शिरसाटांची संपत्ती ही 13% कशी वाढली असे आरोप झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या संदर्भात एक उच्चस्तरीय समिती नेमून त्याची चौकशी करण्याचे आदेश देखील जाहीर केले. त्यानंतर आयकर विभागाची शिरसाटांना नोटीस देखील आली आणि त्यानंतर मात्र शिरसाट चांगलेच अडचणीत आले होते. हे प्रकरण थांबतंय नाही थांबतंय तोपर्यंत शिरसाटांबद्दल आणखी एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये मंत्री शिरसाट आपल्या बेडरूममध्ये बसलेले आहेत आणि त्यांच्या बाजूला पैशानं भरलेली बॅग आहे आणि मंत्री संजय शिरसाट हे त्यामध्ये सिगारेट ओढताना आपल्याला दिसत आहेत. यावरून शिवसेना उबाठा गटाचे नेते संजय राऊत यांनी त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप देखील केले आहेत. हे सगळे आरोप संजय शिरसाट यांनी फेटाळून लावले, परंतु ते फेटाळून लावताच संजय राऊत यांनी सांगितलं की आमच्याकडे आणखीनही त्यांचे व्हिडिओ आहेत. या एकंदरीत या प्रकरणामुळे संजय शिरसाट हे चांगलेच आता अडचणीत सापडले आहेत. आता यानंतरचे दुसरे नेते आहेत ते आमदार संजय गायकवाड. 8 जुलै रोजी सकाळ सकाळी आकाशवाणी आमदार निवासामध्ये सकाळी असणाऱ्या कॅन्टीनमधून आमदार संजय गायकवाड यांनी जेवण मागवलं. त्यामध्ये त्यांना शिळा भात आणि शिळी वरण देण्यात असा आरोप त्यांनी केला आणि सरळ आमदार संजय गायकवाड हे त्या कॅन्टीनमध्ये दाखल झाले आणि कॅन्टीनमध्ये त्यांनी एका बॉक्सरला लाजवेल असं बॉक्सिंग करत त्या वेटरला जबर मारहाण केली आणि यानंतर या मारहाण करण्यात व्हिडिओ चांगल्याच प्रकारे सोशल मीडियावर व्हायरल देखील झाला होता. त्या दिवशी दिवसभर हे प्रकरण सोशल मीडिया आणि मीडियामध्ये गाजलं, तर विधान परिषदेमध्ये देखील हा मुद्दा चांगला चर्चेचा विषय झाला, कारण शिवसेना उबाठा गटाचे नेते अनिल परब यांनी देखील याहून त्यांच्यावर गंभीर आरोप केले. अनिल परब म्हणले की वेटरला काय मारहाण करता, कर्मचाऱ्याला काय मारहाण करता, हिंमत असेल तर त्या विभागाच्या मंत्र्यांना मारहाण करा, असं वर्तन योग्य नाहीये, यांचं निलंबन करता यावं अशी मागणी त्यांनी केली.
यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील यावर बोलताना सांगितलं की आपण एक लोकप्रतिनिधी आहोत आणि लोकप्रतिनिधीला असं वागणं शोभत नाहीये. या संदर्भात योग्य ती कारवाई सभापतींनी सुचवावी, ती कारवाई केली जाईल असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्यानंतर यांच्यावर मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनमध्ये अदाखलपात्र गुन्हा देखील नोंद करण्यात आला. आता यानंतरचे नेते आहेत ते आमदार भरत गोगावले. आमदार भरत गोगावले यांचा देखील एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामध्ये आमदार भरत गोगावले हे एका तांत्रिकासोबत बसून अघोरी पूजा करताना या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. हाच व्हिडिओ घेऊन संजय राऊत यांनी देखील त्यांच्यावर गंभीर स्वरूपाची टीका केली. त्यानंतर आपण जर बघितलं तर राष्ट्रवादीचे सूरज चव्हाण यांनी देखील हा व्हिडिओ शेअर करत ही अघोरी पूजा ही पालकमंत्री पदासाठी आहे का असाच प्रश्न उपस्थित केला होता. तर शिवसेना उबाठा गटाचे नेते वसंत मोरे यांनी देखील त्यांच्यावर आरोप केला, परंतु भरत गोगावले यांनी हे सगळे आरोप फेटाळले आहेत. त्यांनी सांगितलं की मी अशी कुठल्याही प्रकारची पूजा केलेली नाहीये, परंतु सरळ त्यांचा जो व्हिडिओ व्हायरल झाला आहे त्यामध्ये दिसत आहे की भरत गोगावले हे लुंगीवर बसलेले असून ते काहीतरी मांत्रिकासोबत पूजा करताना हा व्हिडिओ सोशल मीडियावर उपलब्ध आहे. या व्हिडिओमध्ये सरळ ते अघोरी पूजा करताना आपल्याला दिसतात. परंतु पुरोगामी असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये जर लोकप्रतिनिधी आणि आमदारच अशा प्रकारच्या अघोरी किंवा अंधश्रद्धा पूजा करत असतील तर महाराष्ट्राचं भविष्याचं काय असा प्रश्न उपस्थित राहतो. यावरूनच विरोधकांनी त्यांची तक्रार अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडे देखील करणार असल्याचं त्यांना सांगितलं आहे. परंतु एकंदरीत भरत गोगावलेंचा हा व्हिडिओ चांगला चर्चेचा केंद्रस्थान ठरला आहे. यानंतरचे नंबर 4 चे नेते आहेत संभाजीनगरचे खासदार असणारे संदीपान भुमरे. संदीपान भुमरे हे खरं चर्चेत आले होते ते त्यांच्या ड्रायव्हरच्या नावावर 150 कोटींची जमीन नावावर कशी होती या प्रकरणातून. हे प्रकरणामध्ये संदीपान भुमरे, त्यांचा मुलगा विलास भुमरे आणि त्यांचा चालक जावेद रसूल यांची चौकशी देखील सुरू होती आणि याच दरम्यान भुमरेंचा आणखी एक प्रताप समोर आला आहे. खासदार संदीपान भुमरे यांची भावजाई छाया राजू भुमरे यांना मद्य विक्रीचा परवाना हा एका दिवसात सगळे नियम धाब्यावर बसून देण्यात आला. या प्रकरणात संभाजीनगर खंडपीठामध्ये एक याचिका देखील दाखल झाली आणि यावरून न्यायालयानं या प्रकरणात संबंधित असणाऱ्या अधिकाऱ्यांना नोटिसा देखील बजावल्या आहेत. एकंदरीत हे प्रकरण आता बघितलं तर या प्रकरणामुळं सध्या संदीपान भुमरे या दोन प्रकरणामुळे चांगलेच अडचणीत आलेले आहेत. आता नंबर 5 चे नेते आहेत आमदार अर्जुन खोतकर. अर्जुन खोतकर यांचा PA हा धुळेतल्या शासकीय विश्रामगृहामध्ये एका खोलीमध्ये त्यांच्या कोट्यवधींची रोकड मिळून आली. सुमारे 1.5 कोटीची कॅश आढळून आल्यानं चांगलीच खळबळ माजली होती. हे पैसे हे अर्जुन खोतकर यांच्यासाठीच होते असा देखील आरोप शिवसेना उबाठा गटाचे माजी आमदार असणारे अनिल गोटे यांनी केले होते. तर आमदार अर्जुन खोतकर यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावले आहेत. परंतु विधिमंडळ अंदाज समितीचा दौरा धुळे नंदुरबारला झाला.
या समितीचे अध्यक्ष होते आमदार अर्जुन खोतकर आणि धुळ्याच्या शासकीय गुलमोहर या विश्रामगृहाची ती खोली त्यांच्या पीएच्या नावावर बुक होती आणि त्यानंतर त्या खोलीमध्ये कोट्यवधींची कॅश आढळून आली आहे. पोलिसांनी ही सगळी कॅश जप्त केली आहे. तर या प्रकरणामध्ये फडणवीसांनी देखील चौकशीचे आदेश दिले आहेत, परंतु हे झालं असताना त्यांचा पीए आणि आणखी दोघांविरुद्ध तिथं गुन्हे देखील नोंद करण्यात आले आहेत. तर हे आहेत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे 5 नेते, ज्यांच्या विविध प्रकरणामुळे सध्या एकनाथ शिंदे चांगलेच अडचणीत आले आहेत. आपल्या आमदारांच्या वर्तणुकीमुळे एकनाथ शिंदे यांनी मुंबईमध्ये आपल्या आमदारांची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये चांगले काम करा, कोणालाही चुकीचं काम केल्यावर पाठीशी घातलं जाणार नाही असा देखील सज्जड दम एकनाथ शिंदे यांनी दिल्याचं देखील बोललं जातं. परंतु एकनाथ शिंदे या सध्या या नेत्यांमुळे चांगलेच अडचणीत आले आहेत आणि एकंदरीतच सरकारवर देखील मोठ्या प्रमाणात या नेत्यांमुळे टीका होत आहे. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.